जत पालिका शेवटच्या दिवसा अखेर एकशे चौपन्न अर्ज, नगराध्यक्ष पदासाठी दहा अर्ज. जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी चार अर्ज तर नगरसेवकसाठी एकाहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झालेत. आज अखेर नगरसेवक पदासाठी एकशे चौपन्न उमेदवारी अर्ज तर नगराध्यक्ष पदासाठी एकूण दहा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. दरम्यान शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून सुजय अशोकराव शिंदे, युवराज निकम, तानाजी महादेव कटरे, अर्जुन सोन्याबापू कुकडे असे अर्ज आलेले आहेत. अखेरच्या दिवशी सर्वाधिक नगरसेवकासाठी एकाहत्तर अर्ज दाखल झालेले आहेत. जत नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तिरंगा लढत निश्चित झालेली आहे आणि त्यामुळे येथील मैदान चांगलेच तापलेले आहे. शेवटच्या दिवशी काँग्रेस आणि भाजपाने जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. काँग्रेसकडून सुजय नाना शिंदे, भाजपकडून डॉक्टर रवींद्र आरळी तर उभय राष्ट्रवादीकडून सुरेशराव शिंदे यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. त्यामुळे आता उद्यापासून हाय व्होल्टेज लढतीचा दुसरा अंक सुरू होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.